यशस्वी व्हायचं असेल तर कष्ट हे करावेच लागतात. कष्टाला पर्याय नसतो मित्रांनो. आणि यश मिळवण्यासाठी कोणतंही शॉर्टकट नसतं, कोणतंही गैरमार्ग नसतो, कारण की यश हे फक्त आणि फक्त कष्टावर आणि हिमतीवर मिळवलं जातं.
अशक्य सुंदर असा नजारा मित्रांनो हा बोपदेव घाटातला. हॅलो, नमस्कार, सुप्रभात मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये Shreethoughtsमध्ये. आणि हा संपूर्ण व्हिडिओ तुम्ही पाहत आहात आपल्या GoPro Hero 13 Blackमधनं. आणि आपण या व्हिडिओची थेट सुरुवात करत आहोत मित्रांनो बोपदेव घाटातनं. ये म्हणजे जे काही सौंदर्य तुम्ही आता आपल्या स्क्रीनवरती पाहताय ना मित्रांनो, हे खूप सुंदर असं हिरवीगार डोंगरांनी चादर ओढली आहे आणि बारीक बारीक असा पाऊस पडतोय आणि हे ढगांचं जे काही आपल्याला रिफ्लेक्शन पाहायला मिळतंय जबरदस्त. आणि ही संपूर्ण पुणे शहर आपल्याला दिसतंय. आणि मित्रांनो, हा बोपदेव घाटाचा सुंदर असा नजारा. येस मित्रांनो, आपली एक छोटीशी आपण राईड आत्ता सुरू केलेली आहे. राईड इन the sense नाही म्हणता येणार, मी आता चाललेलो आहे भोरला, पण मी ह्यावेळेस जो मार्ग निवडला आहे ना, तो मार्ग निवडला आहे हा सुंदर असा बोपदेव घाटातनं जाणारा रस्ता, म्हणजेच सासवड मार्गे आपण जाणार आहोत. आणि हे बोपदेव घाटाचं विहंगम असं दृश्य आपल्या Shreethoughtsवरती, आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आता थोडं आहे ना, मी बऱ्याचशा गोष्टी ह्या व्हिडिओमध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहे, तर त्या तुम्हाला आता पुढं पुढं समजतीलच. आपण सुंदर म्हणजे काय म्हणतात त्याला, सासवडचा फेमस असलेलं जे अमृता वडेवाले आहेत ना, त्यांच्याकडे वडापावसुद्धा खाणार आहोत. आणि तिथून पुढे आपण नारायणपूरला जाणार आहोत आणि बालाजीनगरला. म्हणजे आता मंदिरात जाऊ का नाही माहीत नाही, पण तो रस्ता कसा आहे किंवा तिथून कसं जायचं वगैरे ते सगळं मी तुम्हाला आपल्या या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहे. आणि हा बोपदेव घाटातला सुंदर असा रस्ता, म्हणजे कंप्लीट टर्न आहे हा, आणि रस्त्याची कंडिशन देखील खूप चांगली आहे मित्रांनो. चला आपली जर्नी आपण कंटिन्यू करूयात.
फायनली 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 खूप दिवसानंतर मित्रांनो आपलं स्वप्न पूर्ण झालेलं आहे, ते म्हणजे Gopro Hero 13 Motovlogचा setup आणि बाईक राईड. हे जे काही कॉम्बिनेशन असतं ना मित्रांनो, हे फक्त रायडर्स लोकांना किंवा ज्यांना फिरायला आवडतं ना त्यांनाच ही माझी फिलिंग समजू शकते. आणि त्यासोबत असा आपल्या महाराष्ट्राचा, आपल्या सह्याद्रीचा, आपल्या घाटवाटांचा असा सुंदर असा हा नजारा, म्हणजे डोळ्याचं पारणं फेडणं जे काही म्हणतो ना आपण, किंवा ती जी काही शब्द आहेत, ते जे काही म्हण आहे ना, ते जेव्हा सत्यात उतरतं ना तेव्हाच आपल्याला त्या शब्दाची अर्थता किंवा त्या वाक्याची गर्भित अर्थ आपल्याला समजत असतो. आणि तसंच काहीसं मित्रांनो आता माझं झालेलं आहे. म्हणजे हा जो काही नजारा मी माझ्या डोळ्यांनी पाहतोय किंवा तुम्हाला आपल्या नवीन कॅमेरामधून दाखवतोय ना, त्याचा एक आनंदच वेगळा आहे. आणि त्या सगळ्या गोष्टी फक्त आणि फक्त तुम्हाला Shreethoughts पाहायला मिळणार आहेत. आणि हा मित्रांनो अस्मिता वडेवाले यांचा हा सुंदर असा वडापाव आपण आता खातोय. वा वा. आणि त्याच्यानंतर मित्रांनो सासवड पार करून आल्यानंतर कापूरहोळकडे जाताना आपल्याला रस्त्यात लागतो तो किल्ले पुरंदर, म्हणजेच श्री छत्रपती संभाजी महाराज यांचं जन्मस्थळ. खूप सुंदर असा नजारा आहे मित्रांनो. संपूर्णपणे धुक्यामध्ये आपल्याला वेढलेला हा पुरंदर किल्ला इथं पाहायला मिळतोय आणि जबरदस्त माहोल आहे एकदम.
मित्रांनो, हाच तो धुक्यात हरवलेला आपला सर्वांचा अभिमान आणि सासवडच्या जवळ असलेला, पुणे शहरापासून जवळ असलेला पुरंदर किल्ला. आणि हा सुंदर असा रस्ता, इथं आता भात शेती आहे मस्त. आणि हा सासवड कापूरहोळ रस्ता ज्याने आपण भोरला चाललेलो आहोत.
इथूनच मित्रांनो 1 किलोमीटर पुढे आल्यानंतर आपल्याला इथं पाहायला मिळतं ते म्हणजे श्री दत्त महाराजांचं असलेलं हे नारायणपूरचं सुंदर असं मंदिर. मित्रांनो, भरपूर सारे भाविक आहेत ना दर गुरुवारी इथे दत्त महाराजांच्या दर्शनासाठी येत असतात. आणि मित्रांनो इथे आहे ना एक वेगळीच आपल्याला एनर्जी मिळते, पॉझिटिव्ह एनर्जी मिळते आणि ती एनर्जी घेऊन आपण आपला प्रवास पुढचा कंटिन्यू करूयात. मित्रांनो, नारायणपूर पास केल्यानंतर आहे ना हा सुंदर एक आपल्याला पॅच मध्ये पाहायला मिळतो, एक छोटासा घाट आपण त्याला म्हणू शकतो. खूप सुंदर असं म्हणजे दोन्ही बाजूंनी गर्द झाडी आणि मधून सुंदर असा डांबरी रस्ता आणि तो सध्या पावसाळ्यामध्ये ओला चिंब झालेला असा रस्ता आणि ही हिरवीगार अशी झाडी आणि त्यातूनच हा मस्त असा रस्ता जातोय ना, काय कमाल दृश्य दिसते. म्हणजे हे आता कॅमेरात पण तुम्हाला खूप सुंदर दिसत असेल, मला नक्की माहिती आहे. हे जर असेल ना मित्रांनो तर नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. मित्रांनो कमेंट करायला अजिबात विसरू नका. काहीही लिहा, अर्थात चांगलं लिहा, पण काहीही लिहा, पण तुमच्या मनाला येईल ते तुम्ही लिहू शकता आणि त्या चांगल्याच कमेंट्स पाहिजेत. आणि एक लाईक तर बनतोच यार. आणि व्हिडिओ शेअर करायला तर अजिबातच विसरू नका तुमच्या मित्रांमध्ये, तुमच्या स्टोरीला आणि तुमच्या भावाला, तुमच्या मित्राला नक्की सपोर्ट करा, एवढंच मी तुम्हाला आत्ता सांगेन. आणि तिथून पुढे आल्यानंतर आहे ना मित्रांनो, आपल्याला आहे ना इथं केतकावळे गावामध्ये असलेलं आहे ना श्री क्षेत्र बालाजी मंदिर देखील आपल्याला इथं पाहायला मिळतं. ते देखील मित्रांनो खूप सुंदर आणि खूप काय म्हणतात त्याला असं मनाला भावणारं असं ते मंदिर आहे. कारण की साऊथ इंडियन पद्धतीची वाईब आपल्याला इथं पाहायला मिळते. म्हणजे प्रति बालाजी मंदिरच आहे हे. त्याच्यामुळं तुम्हाला आहे ना इथं सगळ्या साऊथ इंडियन पद्धतीचं जे काही स्ट्रक्चर आहे ना ते सर्व पाहायला मिळेल. इथं महाप्रसादाची देखील सोय आहे आणि खूप सुंदर, खूप हॅपनिंग असं प्लेस आपण म्हणू शकतो. म्हणजे साधारणपणे तुम्ही इथं 1 ते 2 तास तर सहज वेळ घालवू शकता आणि सुंदर असं श्री बालाजी यांचं आपण दर्शन घेऊ शकतो. पहा ना किती सुंदर दिसतंय हे सगळं. म्हणजे ह्या रूटवरती आलात ना मित्रांनो, ह्या 3 गोष्टी तुम्ही नक्की लक्षात ठेवा. पुरंदर किल्ला, नारायणपूर मंदिर आणि बालाजी मंदिर. म्हणजे हा रस्ता कुठला आहे? सासवड ते कापरोळ हा रस्ता आहे मित्रांनो. बालाजी मंदिराचं दर्शन घेऊन आल्यानंतर ना मित्रांनो आपल्याला एक अननोन प्लेस असं पाहायला मिळतं या रूटवरती जस्ट कापरोळच्या अलीकडे.
पाहायला भेटतात. छोटे छोटे आपल्याला तिथे धबधबे पाहायला मिळतात.
तिथेच आपल्याला हा सुंदर असा धबधबा किंवा ओढा असा बारीकसा पाहायला मिळतो.
म्हणजे अजून म्हणावं तेवढा पाऊस झालेला नाही आहे, त्याच्यामुळे ना आपल्याला जास्त धबधबे इकडे पाहायला मिळतात.
थोडासा रस्त्याच्या बाजूला आहे. माझी अचानक तिथं नजर गेली आणि मी व्यवस्थित गाडी साईडला लावली, कुठल्याही ट्रॅफिकला प्रॉब्लेम न होता.
भरपूर धबधबे आपल्याला इकडे पाहायला मिळतात.
आणि त्याच्यानंतर मी हा सुंदर नजारा पाहायला तिथे पोहोचलो मित्रांनो. म्हणजे मागं सुंदर अशी व्हॅली दिसतीये, बारीक बारीक पाऊस पडतोय आणि हा पाण्याचा सुंदर असा खळखळाट आपल्या कानावरती पडतोय. आणि हे आल्हाददायक वातावरण मित्रांनो आपल्या महाराष्ट्रात आहे, आपल्या पुणे जिल्ह्यात आहे. ह्याचा एक आनंदच वेगळा आहे. हा आपल्यासाठी अभिमान आहे. हे निसर्गाने आपल्याला दिलेलं एक देणं आहे मित्रांनो, आणि आपण ते जपलं पाहिजे, आपण त्याची स्वच्छता राखली पाहिजे. एवढंच मी नेहमी माझ्या व्हिडिओमध्ये ह्या गोष्टी सांगत असतो. ऑलराईट मित्रांनो, आता आपण हा व्हिडिओ इथंच एंड करूया. कोणत्याही कारणास्तव तुम्हाला आवडला असेल तर नक्की like, share, subscribe. Okay, tata, bye bye.